चलिए, मेन प्रधान यजमान जो है सम्राट जी, आप आ जाइए।
नाशिक हायवेवरील वर्मा लॉन्स येथे आज सामाजिक क्रांतीचा आणि माणुसकीचा अनोखा संगम पाहायला मिळाला. सम्राट वर्मा ग्रुपचे संस्थापक माननीय श्री सम्राट वर्मा यांच्या संकल्पनेतून आणि सौ मिनल विक्रम वर्मा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेला सर्व जातीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे बॉलिवूड अभिनेता तुषार कपूर यांच्या उपस्थितीमुळे वधूवरांसह येवलेकरांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. तुषार कपूर यांनी सम्राट वर्मा ग्रुपच्या या सामाजिक उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले. केवळ 1 रुपयात पार पडलेल्या या सोहळ्यात 21 जोडप्यांनी नवीन आयुष्याची सुरुवात केली. वेळ, पैसा आणि श्रमाची बचत हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून आयोजित या सोहळ्यात सर्व जोडप्यांना आयोजकांतर्फे मणी, मंगळसूत्र आणि संसारासाठी लागणाऱ्या आवश्यक वस्तू भेट देण्यात आल्या. यावेळी सम्राट भाऊ वर्मा, समस्त वर्मा परिवार आणि वर्मा टेक आणि सम्राट वर्मा ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा ऐतिहासिक सोहळा येवले तालुक्यात चर्चेचा विषय ठरला असून टेक हा ऐतिहासिक सोहळा येवला तालुक्यात चर्चेचा विषय ठरला असून समाजातून या उपक्रमाचे मोठे कौतुक होत आहे.
तुषार जी कपूर साहब, आपका यहाँ स्वागत है.
इत्तेफाक से डांस.
नगरीचे माजी नगराध्यक्ष बंडूजी सिंग, नवनिर्वाचित कालच त्यांची निवड झालेली आहे.
जिंदगी रोशन होती है और वाकई आपकी उपस्थितियों में ग्रामीण शहरों से सभी सरपंच
अतिशय शानदार दिव्य अशा या सोहळ्याचे आपण सर्व साक्षीदार आहात. या प्रसंगी येवला मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय
स्वखर्चाने जेवण
असलेले अभिनेता तुषार कपूर.
सम्राट वर्मांच्या मातोश्रीचा हा वाढदिवस आणि या निमित्ताने जो एक परिवार या ठिकाणी यांनी जमा केला, सर्वसामान्य सर्व जातीतील
है, क्योंकि ये कोई मामूली समारोह नहीं है, ये एक बहुत ही पवित्र विवाह, सामूहिक विवाह समारोह है जहां आज मुझे उपस्थित होने का मौका मिला है. तो मैं श्री सम्राट वर्मा जी का बहुत आभारी हूं कि उन्होंने मुझे इस भव्य, इस पवित्र सम्मेलन में आने का मौका दिया और मैं इन सारे जोड़ों को अपना, मेरे परिवार की तरफ से आशीर्वाद देना चाहूंगा कि वे खुश रहे, हमेशा वैवाहिक रहे और बहुत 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 शुभकामनाएं मेरी, मुबारक, कॉन्ग्रेचुलेशन. लफ्ज नहीं है मेरे पास आपकी खुशी जाहिर करने के लिए और आपके लिए जो मेरे दिल में जो इमोशंस आ रहे हैं आज, वो मैं लफ्जों में एक्सप्रेस नहीं कर पा रहा हूँ.
माझी मुलगी, जावई ह्या सगळ्यांनी मिळून त्यांच्या त्यांच्या पद्धतीने घडवून आणलेला आहे आणि त्यात सगळ्यात महत्वाचा वाटा सम्राटच्या टीमनी केलेला आहे. तर चालो, त्यांना खूप खूप आशीर्वाद त्यांच्या पूर्ण.
मातोश्री सौभाग्यवती मिनलताई वर्मा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज 22 तारीख आहे आणि किंवा 22 जोडप्यांच्या जीवनामध्ये आणून दिला.
साठी आपण बोलवलं, मनापासून आपले धन्यवाद. या प्रसंगाने उपस्थित इथे व्यासपीठावर भास्करराव भगरे आहेत, आदरणीय मारुतराव भाऊ पवार आहेत, माणिकराव भाऊ शिंदे आहेत, सिनेस्टार तुषार भाऊ कपूर आहेत, सर्वच मान्यवर आहेत आणि अतिशय
निमित्त हा जो आपण एक चांगला भव्य दिव्य जो कार्यक्रम करतोय, हा बघून खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान मानतो का इतका चांगला उपक्रम माझ्या हाताने आज लाभला आणि 21-22 जोडप्यांचं लग्न आम्ही करून देऊ शकतोय. तर आज खरंच मनच भरून आलं इतकं सगळं बघून. आम्हाला इतकं अपेक्षितच नव्हतं का इतकं चांगलं आम्हाला प्रतिसाद भेटेल. आणि सम्राट वर्मा ग्रुप आणि वर्मा परिवारातर्फे आम्ही पूर्ण नवीन जोडप्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या आईला परत वाढदिवसाच्या पण शुभेच्छा देतो. आणि तुम्ही सगळेजण इथं वेळ काढून आमच्यासाठी आले याच्यासुद्धा आम्हाला खूप अभिमान आहे.
Thank you.
Shrimati Meenaltai Verma का 58th वाढदिवस है और इसी वाढदिवस के निमित्त पर हम लोगों ने 21 जोड़ों का सामुदायिक विवाह सोहळा आयोजन किया है. तो मैं मेरे तरफ से, मेरे पूरे परिवार के तरफ से, व्यासपीठ के तरफ से और आप सभी के तरफ से मेरी सासूबाई को जन्मदिन की बहुत बहुत शुभेच्छा देना चाहती हूँ. जोरदार तालियां सभी, जोरदार तालियां, क्या बात है, come on.
Roll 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 म्हण रे.
आज आमच्या मातोश्री श्रीमती मीनलताई वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त इथं जो आम्ही कार्यक्रम केला होता, याच्यात आम्हाला खूप चांगलं वाटलं. जवळपास 22पेक्षा जास्त जोड्यांचं इथं आम्ही आज लग्न लावून दिलेलं आहे आणि समाजासाठी आम्ही काही देणं लागतो त्या हिशोबाने आम्ही हा प्रोग्राम सम्राट वर्मा ग्रुप व वर्मा परिवारातर्फे हा प्रोग्राम इथं आज आम्ही आयोजन केलेलं आहे.
दरवर्षी जो आहे असाच विवाह, सामुदायिक विवाह सोहळा करण्याचा आपला काही मानस आहे का?
आमचं तर नेहमी दरवर्षी नाही, दर महिना असं काही कार्यक्रम चांगला समाजासाठी करू अशी इच्छा आमची नेहमीच राहती आणि जर सगळ्यांचा जर साथ आमच्यासोबत असला तर आम्ही नेहमीच प्रत्येक महिन्यात असं काही चांगलं चांगलं उपक्रम करू शकतो.
आपण सगळेजण इथे उपस्थित आहोत सम्राट लॉन्स ते, कारण आज अतिशय मंगलमय असा सोहळा इथे संपन्न होत आहे. सौ मिनलताई विक्रमशेठ वर्मा त्या ताईंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जवळजवळ 22 जोडपे इथं उपस्थित आहे आणि हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे सम्राट वर्मा ग्रुप यांच्या वतीने. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे की सम्राट भाऊ हे परदेशात शिकले, परंतु आपल्या गोर गरीब सामान्य माणसाची नाळ जोडून आपलं काही समाजाला देणं लागतं या हिशोबाने त्यांनी या सामान्य परिवारातले जे जे काही या सामुदायिक विवाह समारंभात इच्छुक आहे त्या इच्छुक जोडप्यांचे इथं लग्न लावलेले आहे आणि अतिशय सुंदर हा एक सामाजिक उपक्रम आईच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सम्राट ग्रुपने केला. त्यांना मी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने आणि आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने मी सम्राट ग्रुप आणि आमच्या सम्राट भैया त्यांच्या संपूर्ण परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देते आणि वारंवार त्यांच्या हातून असे सामाजिक उपक्रम घडोत अशी साईचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.